महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन उमेदवार यापूर्वी जाहीर करण्यात आलेले आहेत, एक रायगड आणि शिरूर. मगाशीच आपल्याजवळ बोलत असताना परभणी लोकसभा मतदारसंघ जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कडे आज आलेला आहे, त्या संदर्भातली सुद्धा भूमिका मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडली. त्याचबरोबर ती बारामती लोकसभा मतदारसंघसुद्धा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून सुनेत्रा अजित पवार या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बारामती मतदारसंघातील ह्या उमेदवार त्या ठिकाणी असणार आहे. आपल्या मार्फती अधिकृत घोषणा या ठिकाणी पक्षाच्या वतीने मी करतो आहे.
सर, यानंतर आणखी दोन मतदारसंघ जाहीर होणं अपेक्षित आहे, ते कधीपर्यंत होतील? कारण की जे इच्छुक उमेदवार आहेत ते देखील नुकतेच तुम्हाला भेटून गेले. काही चर्चा झाली का? आणि नाशिक बाबतीत भुजबळांना स्वतः म्हटलेलं आहे की दिल्लीतून माझं तिकीट फिक्स झालेलं आहे. नेमकी स्पष्टता त्या बाबतीत.
मी मगाशीच आपल्याला बोलत असताना सांगितलं आणि आत्ताही आपल्याला तेच बोलू इच्छितो आहे की wait and watch for some hours.
Sharadchandra Pawar गटाकडून बारामतीच्या लोकसभा उमेदवार सुप्रिया सुळेचे नाव जाहीर झाल्याच्या नंतर तुमची तुमच्या पक्षाची उमेदवारी जाहीर झाली आहे बारामती.
नाही, असं नाही आहे. खरं तर त्या उमेदवारांची गोष्ट तर अगोदर जाहीर सभेमध्येच झालेली होती, त्यामुळे त्या ती गोष्ट आणि या गोष्टीचा काही कोइन्सिडन्स असण्याचं काही कारण नाही,
अ, सर आप- आपण आपण
काहीच कारण नाही. कारण मागे एकदा जाहीर सभेमध्ये सुद्धा त्या संदर्भातली गोष्ट अधिकृत झाल्यासारखीच होती
अ, सर आपण जर बघितलं तर सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. दुसरीकडे शरद पवार यांची जी राष्ट्रवादी आहे, सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. या सगळ्या लढतीकडे तुम्ही कसं बघता? कारण तुम्ही एकत्र होता, यानंतर एक परिवारातलेही दोन सदस्य समोरासमोर उभे ठाकले आहेत या निवडणुकीमध्ये, आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर एकाच विचारधारेचे जे पक्ष होते त्या त्याचे दोन पक्ष झाले, आता ते त्याच पक्षाचे म्हणजे राष्ट्रवादीकडनंच दोन उमेदवार त्या ठिकाणी एकमेकांसमोर असतील, दोन वेगवेगळ्या राष्ट्रवादीकडनं.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी
तुमचा कनेक्ट होता आधी या सगळ्या लोकांसोबत, कसं बघता ही लढत कशी असेल?
की जून महिन्यामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये सहभागी होण्याचा निर्णय बहुमताने त्या ठिकाणी घेतला. पक्षामध्ये लोकशाही आहे, त्या लोकशाहीच्या मार्गातून त्या ठिकाणी घेतला आणि महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी नेहमीच या बाबतीमध्ये त्यांचं मत ठामपणाने व्यक्त केलं होतं की बहुजनांच्या हितासाठी सत्तेमध्ये आपण सहभागी त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्यामुळे चव्हाण साहेबांचा विचार किंवा त्यांनी ज्या भावना वेळोवेळी मांडल्या होत्या त्या साऱ्या गोष्टीचा विचार करत दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, मग त्यामध्ये आदरणीय प्रफुल्लभाई असतील, आदरणीय भुजबळ साहेब असतील, मुश्रीफ साहेब आहेत, दिलीप वळसे पाटील साहेब आहेत, धनंजयजी मुंडे आहेत, बाबा आत्राम आहेत, अनेक सहकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्रेचाळीस आमदारांनी हा निर्णय त्या